नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत अंबड, तालुका अंबड, जिल्हा जालना. आणि हा प्लॉट जो आहे नोव्हेंबरपासून 2023 नोव्हेंबरपासून चालू झालेला आहे. तर या प्लॉटमध्ये बऱ्याच काही गोष्टी या ठिकाणी आपल्याला सांगायच्या आहेत. हा जो वांगा आहे, तुम्हाला हा जो वांगा दिसतोय हा धरती कंपनीचा हा काटेरी वांगा आहे, काटेरी प्लस वांगा. तर याचे वैशिष्ट्य सांगित असताना सर्वप्रथम की याला मोठ्या प्रमाणामध्ये जी काटे आहेत देटावर ती शेवटपर्यंत आज हा 25वा तोडा आहे. आज बऱ्याच तुम्ही इतर वाहनं मार्केटमध्ये पाहता की 3 फवारण्या झाल्या तर त्याच्यानंतर काटे गायब होत असतात, पण काटेरी प्लस वांग्याला तशी गोष्ट नाही आहे याच्यामध्ये की हा जसा काटा सुरुवातीपासून आहे तसा शेवटपर्यंत काटा ठेवतो. आणि विशेषतः जर बघितलं आपण जो काही हा मराच आपण म्हणतो ना, मर रोग आहे त्याचा प्रॉब्लेम कमी आहे यामध्ये. आणि याला मार्केटमध्ये मागणी येण्याचं एक कारण आहे की याचा जो तेट आहे तो काळा पडत नाही आणि याचा रंग जो आहे जांभळा कलरचा रंग आहे, पण याला काटे भरपूर असल्यामुळं खायला पण चवदार आहे. आणि याचा जो देठ आहे तो लांब असल्यामुळं सुद्धा मार्केटला मागणी आहे. आणि हा एकदम कडक, याचा जो फळ आहे तो कडक आहे, नरम पडत नाही. तुम्ही मार्केटला संध्याकाळपर्यंत ठेवलं तरी हा नरम पडत नाही काटेरी प्लस वांगे. तर हा एक प्लस पॉईंट आहे शेतकऱ्यासाठी. आता जो याचा 25 ते 26 तोडे झालेली आहेत, तर आता म्हणजे एक आठवड्यामध्ये जवळपास 40 कॅरेट आता माल निघतोय. मोठ्या प्रमाणात फुल अवस्था आहे आणि मोठ्या प्रमाणात काटे असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी इथला जास्त मागणी आहे. तर तुम्ही धरती कंपनीचा हा काटेरी प्लस वांगा लावू शकता आणि आपल्या उत्पन्नामध्ये तुम्ही वाढ करू शकता. हा लाईव्ह प्लॉट आहे आणि ज्यांना कोणाला जर लागत असेल तर त्यांनी माझा नंबर घ्यावा किंवा यूट्यूबच्या काही ठिकाणी नंबर आहे तर त्या ठिकाणी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातसुद्धा जाऊन यूट्यूबच्या चॅनलवर जाऊनसुद्धा नंबर तुम्ही घेऊ शकता. 9822756791 हा नंबर आहे. धन्यवाद.